नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी राज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, विदर्भ आणि मराठवाड्यात 3 तारखेपासून चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु विदर्भामध्ये एकदम उष्ण असे टेम्परेचर राहणार आहे, अति टेम्परेचर, आणि मराठवाड्यात देखील एकदम खूप असे टेम्परेचर राहणार आहे. 42 अंशच्या आसपास हे टेम्परेचर राहणार आहे आणि विदर्भात 44 अंशच्या पुढे ते काही ठिकाणी 44 अंशाचे टेम्परेचर राहणार आहे. आणि हा पाऊस 3 तारखेला विदर्भ आणि मराठवाड्यात काही जिल्ह्यात होण्याचा शक्यता आहे. तसेच 4 तारखेला देखील पहिला विदर्भ आणि मराठवाड्याचा काही भाग, तसेच मध्य महाराष्ट्र, नाशिक, पुणे या भागामध्ये देखील 4 तारखेला चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि 5 तारखेला देखील शेतकरी मित्र, 5 तारखेला देखील पाहिला असता 5 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण जवळजवळ तसं पाहिलं असता पूर्ण महाराष्ट्रात 5 तारखेला पावसाची शक्यता आहे, सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. आणि परंतु हा पाऊस पूर्ण जिल्ह्यात पडणार असा नाही, परंतु हा IMD model हे पूर्ण पूर्ण विभागामध्ये म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दाखवत आहे. तसेच 6 तारखेला देखील पहिला असता 6 तारखेला देखील IMD model जवळजवळ विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण या पूर्ण महाराष्ट्रामध्ये 6 तारखेला देखील पावसाचा अंदाज आहे. आणि 7 तारखेला काही विभागामध्ये पावसाचा अंदाज आहे. तर 7 तारखेला मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि मुंबई, कोकण, पालघर या ठिकाणी सर्वसाधारण पावसाचा अंदाज ते जोरदार काही पाऊस शक्यता आहे असे IMD model 7 तारखेला देखील 7 तारखेचा हवामान अंदाज आहे. आणि 8 तारखेला देखील शेतकरी मित्र, 8 तारखेला IMD model हे मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्र, नाशिक, पुणे आणि कोकण, मुंबई, पालघर या भागामध्ये 8 तारखेला देखील पावसाचा अंदाज आहे. हा IMD मॉडेलचा 8 तारखेपर्यंतचा अंदाज आहे. आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार हे आपण EC मॉडेलच्या थ्रू पाहणार आहोत. शेतकरी मित्र, बंगालचा उपसागर तसेच अरबी समुद्र या दोन्ही समुद्रामध्ये खूप असे पावसाळे वातावरण तयार झालेलं आहे 2 तारखेपासूनच आणि त्या प्रभावामुळे महाराष्ट्रात पावसाचे वातावरण तयार झाले आहे. कारण हे बाष्पीभूत द्रव्य महाराष्ट्राच्या दिशेने येत आहे. मुंबईच्या किनारपट्टीवरून तसेच या भागा महाराष्ट्रामध्ये बाष्पीभूत दाखल होत आहेत. तसेच इकडून पाहिलं असता नागपूर साईडकडून देखील काही बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त ढग हे महाराष्ट्राच्या दिशेने येत आहेत. त्यामुळं महाराष्ट्रात चांगल्या जोरदार पावसाचे संकेत हे मे महिन्यात 3 तारखेपासून सुरू झालेले दिसत आहेत. तर शेतकरी मित्र, 3 तारखेला पाहिला असता मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, जालना त्या भागामध्ये सर्वसाधारण वातावरण ढगाळ राहणार आहे आणि सर्वसाधारण नॉर्मल पावसाचा अंदाज या संभाजीनगर या आसपास तालुक्यामध्ये पडणार आहे. तसेच जळगाव या ठिकाणी देखील सर्वसाधारण पावसाचा अंदाज आहे आणि नाशिक या भागामध्ये ढगाळ वातावरण सर्वसाधारण पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. सांगली, सातारा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि विदर्भ साईडला नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे 3 तारखेला. आणि 4 तारखेला देखील शेतकरी मित्रांनो, 4 तारखेला देखील पाहिला असता 1च्या टायमाला नाशिक, जळगाव, नंदुरबार, संभाजीनगर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. 4 तारखेला नाशिक, जुन्नर, इगतपुरी, कृष्णपूर, साक्री, धुळे, मालेगाव, मनमाड या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होणार आहे. तसेच शिरपूर, धुळे, जळगाव, साक्री या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस आहे. तसेच चाळीसगाव आणि संभाजीनगरला काही पावसाचा अंदाज नाही, परंतु सिल्लोडच्या भागामध्ये पावसाचा अंदाज दाखवत आहे. तसेच खामगाव या ठिकाणी देखील सर्वसाधारण पाऊस पडू शकतो. अकोला, अकोटा या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. खांडवा, बुऱ्हाणपूर या ठिकाणी देखील सर्वसाधारण पावसाचा अंदाज आहे. धरणी या ठिकाणी चांगला जोरदार पावसाची शक्यता आहे आणि गारा देखील पडण्याची शक्यता ही 4 तारखेला आहे. आणि तेच पाहिलं असता शेतकरी मित्र, 5 तारखेला पूर्ण मराठवाड्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. पूर्ण विदर्भ तसेच पूर्ण विदर्भामध्ये जोरदार पाऊस होऊन जळगाव, बुऱ्हाणपूर, अकोटा, खामगाव, अकोला या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच संभाजीनगर, जालना, पैठण, लोणार, सिल्लोड, चिखली या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होणार आहे आणि संभाजीनगर, जालना या भागामध्ये गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच श्रीरामपूर, अहमदनगरच्या काही भागामध्ये देखील गारा पडण्याची शक्यता आहे. एकदम तुफान असा पाऊस हा 5 तारखेला होण्याचा अंदाज आहे. श्रीरामपूर, संभाजीनगर, जालना, अहमदनगर, पैठण या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच पाहिलं असता बीड, गेवराई, माजलगाव या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच परभणी, हिंगोली या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहणार आहे. आणि विदर्भ साईडला पाहिलं असता अमरावती, अकोला, अकोला, यवतमाळ तसेच या ठिकाणी वातावरण ढगाळ राहून सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होणार आहे. आणि चंद्रपूरला गारा देखील पडू शकतात 5 तारखेला. तसेच इकडे पाहिला असता कोकण भागामध्ये पाहिलं असता शेतकरी मित्र, सांगली, सातारा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होणार आहे. तसेच खोपोली, मुंबई, कल्याण, डोंबिवली, गोकर्ण, चिपळूण या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता 5 तारखेला आहे. तसेच 6 तारखेला देखील शेतकरी मित्र, 6 तारखेला देखील मुंबई, कोकण, नाशिक या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होणार आहे. आणि संभाजीनगर, जालना या भागामध्ये ढगाळ वातावरण, नॉर्मल पावसाचा शिडकावा होण्याचा अंदाज आहे. तसेच खांडवा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि विदर्भामध्ये तिथे पाहिला असता चंद्रपूर, कापसी, गोंदिया या भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाची शक्यता एसी मॉडेल दर्शवत आहे. आणि 7 तारखेला पाहिलं असता 7 तारखेला देखील शेतकरी मित्र विदर्भ साईडला ढगाळ वातावरण आणि नॉर्मल पावसाची शक्यता आहे. परंतु मालेगाव, जळगाव या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच खंडवा या भागामध्ये देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच संभाजीनगरमधील पाहिलं असता संभाजीनगरचा कन्नड, नाशिक, अहमदनगर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, पुणे, सातारा या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस ही 7 तारखेला होण्याची शक्यता आहे. आणि 8 तारखेला देखील शेतकरी मित्र, 8 तारखेला पाहिलं असता 8 तारखेला नंदुरबार, जळगाव या भागामध्ये तर हे वातावरण हे पूर्ण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाची शक्यता आहे. तसेच विदर्भ साईडला चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, कापसी, गोंदिया या भागामध्ये जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच 9 तारखेला देखील पूर्ण विदर्भात नागपूर, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होऊन भंडारा चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि 9 तारखेलाच नाशिक, नंदुरबार या ठिकाणी वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पाऊस शिडकाव होण्याची शक्यता आहे. तसेच 10 तारखेला पाहिलं असता शेतकरी मित्र, 10 तारखेला देखील विदर्भ साईडला पावसाची शक्यता आहे आणि जळगाव या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. तसेच बीड, लातूर, बीड, केज, परळी या भागामध्ये तसेच लातूर या भागामध्ये वातावरण पूर्णतः ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे.
आणि 11 तारखेपासून शेतकरी मित्र वातावरणात खूप असा बदल होत आहे. आणि 11 तारखेपासून बीडला जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण वातावरण राहणार आहे. आणि लातूर, बीड, लोणार, संभाजीनगर, अहमदनगर, अकलूज, नाशिक, मालेगाव या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे 11 तारखेला. तसेच 12 तारखेला देखील 12 तारखेला 11 पासून चांगले जोरदार पाऊस, सर्वसाधारण पावसाला सुरुवात होणार आहे. आणि 12 तारखेला पूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस होण्याचे संकेत आहेत. सांगली, सातारा, अकलूज, अहमदनगर, बीड, संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, नंदुरबार, जळगाव, खंडवा, अकोला, अमरावती, लोणार, पुसद, नांदेड, परभणी, हिंगोली या पूर्ण नागपूर, अमरावती, खामगाव या पूर्ण भागामध्ये 12 तारखेला म्हणजे महाराष्ट्रात 12 तारखेला सर्व जिल्ह्यामध्ये, सोलापूर सर्व जिल्ह्यामध्ये चांगल्या जोरदार पावसाचे संकेत आहेत. आणि 13 तारखेला बीड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये चांगले जोरदार पाऊस होण्याचे संकेत हे एसएम मॉडेल देत आहे. तसेच विदर्भ साईडला नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नैनपूर या भागामध्ये जोरदार, अमरावती या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होऊन गारा देखील पडू शकतात. हा पाऊस वादळ वाऱ्याचा राहणार आहे. आणि बीडचा केज तसेच परळी, आंबेजोगाई या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होणार आहे. लातूर, सोलापूर या भागामध्ये 13 तारखेला आणि 14 तारखेला देखील जोरदार पावसाचे संकेत आहेत. तर 14 तारखेला शेतकरी मित्र बीड, केज, परळी, अंबेजोगाई, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, नांदेड, सांगली, सातारा या भागामध्ये चांगला जोरदार पावसाचे संकेत आहेत. हे समोर आहे. तसेच चंद्रपूर या ठिकाणी देखील 7 तारखेला पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि 15 तारखेला देखील लातूर, बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, सांगली, सातारा तसेच अकलूज या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे 15 तारखेला. आणि नांदेडला देखील वातावरण ढगाळ राहणार आणि पाऊस पडण्याची शक्यता आहे 15 तारखेला. आणि 5 तारखेला, 16 तारखेला देखील शेतकरी मित्र सोलापूरच्या काही भागामध्ये आणि सांगली, सातारा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याचे संकेत आहे. अशी रोजची रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.